आणि हिकडल्या साईडला आपली जनावर आहे ती बरं का. आणि जनावराच्या खाली कॉन्क्रीट केली बरं का ह्या वर्षीच म्या, चिखल होऊ नये म्हणून. आणि दावण पण लय भारी केल्यावर दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आपली म्हैस आहे. आणि अशी दावण केला बरं का आपण मस्तपैकी. इकडून भिंत घेतलेली आहे, इकडून भिंत घेतलेली आहे आणि मध्ये टाकता येते आपल्याला समजा. इकडं कॉन्क्रीट केलेलं आहे, उंचावर 1 फूट उंच कॉन्क्रीट केलेलं आहे. आणि इकडं बैल आहे ते आपली. बैलांनो ए, आता ही बघा बरं का, मला मारते, मला माहिती आहे, तुम्हाला तर माहीतच झाले. मार जाऊ नको रे, मार जाऊ नको, हा मार जाऊ नको रे. <laughs> मारतो का असं मुस्काड हाणाल्यावर? मारतो का, मारतो का, मारतो का? अरे अरे मारतो का? हं? मारतो का आता? तिकडं बघ, मारत नाही, उगा नाटकं करते, मला माहित आहे का नाही रे. आणि इकडे काळ्या बैल बसलेला आहे. काळ्याला बसू द्या, खवळत ना उगा, नको उठवायला त्याला. आणि इकडं म्हशीचं वासरू आहे बरं का, दाखवण्याचा प्रयत्न करतो. मस्त झाले राव गवळावा एकदम बरं का. ह्याची कानं बघा की, ए नीट हो बर. इकडं बघा, तोंड पण लय लांबणी झाले ह्याचं. आणि ह्याला फुल दूध आहे बरं का, पिल तेवढं, त्याच्यामुळे ह्यानं मस्त ह्याची तब्येत झाली आहे बरं का. आता सध्या ही 20 दिवसाचाच वासरू आहे फक्त, तर असं दिसतोय राव मोठं लोट एकदम चांगला. ह्याला सांभाळायचं आहे आपल्याला आणि पुढे चालून रेसमध्ये उतरावायचं आहे रनिंगच्या स्पर्धेमध्ये, म्हणून ह्याला मी आतापासूनच व्यवस्थित ह्याची तब्येत ठेवण्याचा प्रयत्न करायला आणि रोज थोडं रनिंगसुद्धा आता सध्या घ्यायला चालू आहे बरं का. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो अजून व्हिडिओद्वारे एखाद दिवशी. तर चलतंय, धन्यवाद.